ते आज मी बनवणार आहे नारळाची बर्फी. चला तर आता सुरू करूया. चमच तूप टाकून घ्यायचं आहे. या वाटीने 2.5 वाटी आहे खोबऱ्याचं किस. 1 मिनिट ह्याला असं परतून घ्यायचं आहे, याचं पाणी सुकेपर्यंत. अशा प्रकारे झालेलं आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. अर्धी वाटी याच्यात दूध टाकायचं आहे. तुम्ही पाणी पण टाकू शकता. पाक बनलेला आहे, रेडी आहे हे. आता त्यामध्ये आपण आता खोबऱ्याचे किस टाकून घ्यायचं आहे. हे पाणी सुटलेलं आहे गुळाचं. आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे झालेलं आहे आपलं, हे बनलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. त्या प्लेटात टाकून घ्यायचं आहे. आता वाटीला मी तूप लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित आता आपल्याला याला सेट करून घ्यायचं आहे. आता अर्धा तास तर थंड व्हायला ठेवायचं आहे. झालेला आहे. आता याला मी कट करून घेणार आहे. कट करून घेतलेला आहे. आता मी काढून दाखवते. आपली मिठाई रेडी आहे. एक वेळेस नक्कीच करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.